पूजा,
हा.
अजून थोडी केस काढके.
निघत्यातच.
म्हणजे कसं आहे, ह्याच्यावर एखादी कढई बिडई तर येईल.
तेवढूशा नाही येत त्याला, एवढं बचकाला.
तेवढं लागतं का? एक मिनिट इकडे या. इकडे तुझं काढतो सगळं.
हा का बसा, आधीच गळत्यात केस.
आ, काय पिढा आहे का काय अगं तुझी? एवढे केस गळतात का? एवढे असतात का केस गळायला?
बोरच्या पाण्याने गळत्यात.
मग तुला फिल्टर करून देऊ का तुझं केस धुवायला पाणी? हा पिहू, कसं करायचं मम्मीचं? मम्मीचे आतापासून एवढे केस गळायला लागले.
रोज रोज होय, रोज एवढी जाते.
रोज एवढी जातात का?
डोकं विचारले की जाते.
तू आता एक दिवशी टकलीच होशील मग. होय पूजा, आता कस काय ग तू टकली झाल्यावर?
अहो हो का,
कुठे गळले का?
केसात कंगवा फिरवला की निघतंय.
आईच्या गावात, आता फिरव बरं, काढ बरं सगळे, आता फिरव बरं बघू.
हो काढ सगळी, राहू द्या मी सांगून ठेवते.
नाही नाही नाही, कांगव्यातली काढ सगळी म्हणलं. आता फिरव बरं बघू निघतात का.
कंगव्यातलं काढले.
हं, फिरवली का? आता दाखव बरं.
आता नाही आले.
हं, आता दाखव.
नाही, खाली पडत्यात तुटून.
किती खोटं बोलते का? हा, रोज एवढी केस निघतात तर मग ही केस जातात कुठं?
आओ
हा,
दाखवू का तुम्हाला?
रोज एवढी निघ, आता बरोबर का नाही पिवड्या? केस रोज एवढी निघली तर मग मला हे सांग, तुझ्या डोक्याला केस राहायलाच नाही पाहिजेत, मग केस कसं काय राहिले आता? ती आदिवासी तेल आणलं होतं ते लाव की. होय, ती लावा जा की, आदिवासी तेल आहे.
तुम्ही माझ्याने रोज केस फेकून देते. हो सासवले आत्याची आणि माझी केस वळका येते तर.
आईच्या गावात, आयुष्यपत,
हो काय,
एवढी केस निघाली आईची न तुझी.
हो काय, ही माझी आत्यांची जी काळी आहेत ना, ती आत्यांची आहेत.
हा,
मेहंदी लावून त्यांनी काळी. हो केस माझी
अग काय तू केस दाखवती साड्या दाखवल्यावानी. हा,
आणखीन त्या कूलरला खवलेले असतात. हो ह्याच्यात आणखीन
पण एवढे केस गळत्यातच कस काय तुमचे रे? हा,
बोरच्या पाण्याने.
मग पाणी हे करू का, पाणी बदलायचं का? काय का पिऊ पिऊ तो तू पोरगी घ्यायला लागली केस. ए पूजा, आगे ब्रश मध्ये केस गुतल्या ती कसं काय गड्या, काय गड्या अवघड आहे.
हो आत्यांनी ठेवले.
एक काम कर, ऐक, हे ॲलोवेरा माहिती तुला?
काय नाही.
ॲलोवेरा कोरफड, मग त्यालाच ॲलोवेरा म्हणतात का?
हा तसं आहे व्हय.
हा पिवड्या पिवड्या थांब.
हो गं, ही ही आत्यांची जी काळी ती, हो गं, ही माझी.
हा, एवढी गळ्यात का तुमची? किती दिवसात गळ्यात हे?
इथं आल्यापासून.
त्या बोरच्या पाण्याने?
हा,
आईच्या गावात, एवढी जर तुमची केस गळाली तर एक दिवशी हं, दोन चार कडाया येतील बरं का तुमच्या केसांवर.
त्याच्यामुळे एकच टाइम डोकं हा तुमच्याकडे
पण अवघडच काम होऊन जाईल का तुझं. इथं पण ला लावल्यात का केस? कुठे इथं
एवढी
कुठं पण कशी केस ठेवती? ती ठेवायची जागा आहे का? ह्याच्यामध्ये केस ठेवल्यात तो. हा, ठेवायची जागा आहे का ते?
एवढी वेळा माझी केस आहे
बघू. आयुष्यपोत,
आणि त्याला आणखी असं तसं नाही लय हे करून असं असं करून ठेवलंय.
नाही सुट्ट केलं.
एक काम कर, शोक सांगतो तुला, इकडे बघ. ओके, ॲलोवेरा म्हणजे कोरफड, ठीक आहे.
हा.
कोरफड घ्यायचं, ते ह्याचं एक दुसरं एक तेल भेटतं, ते कोकोनट, कोकोनट तेल माहिती आहे?
खोबऱ्याचं.
हां, खो व्हेरी गुड व्हेरी गुड. खोबऱ्याचं तेल, ॲलोवेरा, त्याच्यामध्ये वॅसलीन माहिती आहे ना? वॅसलीन, वॅसलीन आणि दुधावरची साय, दुधावरची साय, हे सगळ्याचं मिश्रण आहे ना, ह्याला लावायचं.
हा व्यवस्थित. हा.
ओके, हो, केसांना केस एकदम मजबूत मुलायम होत्यात.
केसरला
नाहीतर कांद्याचा रस लावायचा. ठीक आहे. ह्या दोन चार गोष्टी आठवड्यातनं दोनदा करायच्या. किती वेळा?
दोनदा.
आठवड्यातनं डोकं दोनदाच धुवायचं. ते ती गोष्ट केली ना, डोक्याला लावली ना, मग डोकं धुवायचं, नाहीतर बाकी टायमाला डोक्यानं पाणी घ्यायचं नाही. समजलं? ती हे करायचं नाही, कटाळा करायचा नाही. काय काय? ॲलोवेरा, दुसरं काय सांगितलं?
ते हे कोरफड.
वॅसलीन, खोबऱ्याचं तेल आणि दुधाची साय.
साय तीन वस्तू.
हां, वाटल्यास त्याच्यामध्ये तू कांद्याचा रस पण मिसळू शकते. ठीक आहे.
हो, केस गळू नाहीत माझे, त्याच्यामुळे मी तसलं काय लावत नाही.
आणि नाही गळतला का हे सगळं केस, नाहीतर सरळ सरळ आदिवासी तेल लाव. हा पिओ पिओ, तुला कुठं नेऊ?
हा, कुठं आहे? हा. केस
तुझे केस बघू बाबू. तिथे काय गेले का? आहेत का गेले? आहेत का गेले केस तुझी? आहेत होय. तुझी पण वाडा नाहीत का? काय गेली गेली?
मामा करायची.
काय झालं
हा म्हणताय झालं तुम्हाला एवढी केस निघाली आल्यापासून.
सागर?
हा.
पूजेचे केस बघ किती निघाले. तुझे काय त्यात करा.
ना माझी नाही.
ए पडते की.
तो डोक्यावर पाणी घेतो का?
मग
साबण शॅम्पू लावतो का?
एवढी सागर
अयो.
हा,
इथं आल्यापासून आजीची वेगळीच.
मी काय म्हणतो माहिती का, आपण एक आहे ना, आपण स्वतःच तेल तयार करू डोक्याचं, असं वाटीभर, आणि
हा
खोबरं तेल
सगळ्यांनी लावायचं तेल ते.
करू की.
आहे का नाही पोड्या?
इथं आल्यापासून इतकी तुमचीच कशी कोणाची गळत नाही मला विशेष वाटते.
ए ए ए तायप्पा, माझी पण गळत्यात. माझी दाखवू का तुला आता? मध हे जास्त केस आहे म्हणून मला दिसत नाहीत, नाहीतर मध्ये मला उगळ नारळ पडलाय.
मला माहिती
हा,
एक एवढं बोटच टकलं पडलंय.
टक्कल पडले, तुला दाखवू का?
आजीची एवढी तरी आजीला सांगितले.
आता काय बाजार मांडते का केसाचा? ठेवून चार चार वेळा केस दाखवते ह्याला त्याला. बस रस्त्या बाया, माझी केस गळली केस गळली म्हणून.
सांगते की सगळ्यांना जी येईन त्यांना.
ते बैल केस बैल का कोणाचे किती आहेत, माझे किती?
हा, तिने मुपून ठेवले. काय ग बाबू? थांब थांब, पिवडीची माझ्या बाकी.
अरे एवढी केस माझ्या डोक्याची जायची म्हणल्यावर
पिऊ, तुझी केस दाखव.
आधी एवढीच जायची, एवढीशीच.
हात लावून दाखव, हात लावून दाखव केस कुठे येत केस हात लावून दाखव पिवड्या.
केस कुठे आहे तुझे?
ओ यू पोट कुठे तुझं?
ओढ बरं.
पोट पोट अं, कान कान कुठे? कान. नाक कुठे? नाक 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 नाक. डोळा डोळा. हा, कपाळ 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 कुठे? कपाळ कपाळ कपाळ. हा, जीभ जीभ दाखव, जीभ दाखव, जीभ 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 दाखव. हा, दात दात दाखव. ई दात दाखवलं. हात कुठे? हात. हा, हाताचे बोट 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 दाखव. आ, पायाचे बोट दाखव. पाय पाय पाय. हा, तर तिने पाय उचलून दाखवला बघ. व्हेरी गुड. मन आप्पा आप्पा म्हण की आप्पा, पप्पा, मम्मी, आत्या, आजी. बस ते म्हणे लय झाली नाटकी, जाऊ आता, खाऊ द्या मला. ये बाबू इकडे, तिकडे हिटर पाशी थांबू नको इकडे. चल, चल, चल लवकर इकडे थांब. चल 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 लवकर. पूजा, ते तेल कुठे आहे का आदिवासीचं तेल?
ती काय माहिती कुठे, इथं नाही.
कुठे आहे मग? मी ठेवलं होतं की ह्याच्या ह्याच्यात बरोबर आहे का?
बघ बाबडे.
हम्म,
हो, घरनं स्वेटर घेऊन या बाबा, लय गार पडलं.
हम्म, हम्म, हम्म. आणतो. बर, आंघोळीला पाणी टाक मला. चल आंघोळ करू दे.
हा, चल.
चल.
पाणी टाकायला होतं का ठेवायला होतं नीट सांगा.
ते टाकायला म्हणजे ते पाणी टाक टाकणे काढणे म्हणजे ते तसंच असतं.
देतील टाकून अंगावर.
बरं पिओ, बाय
बोल ना, लय कोण कोण असतं आपल्या. Bye bye.
Bye. पोरगी बघ ती कार्यक्रम करेल. सागर
फोटो कशामुळे काढलाय ते?
आर्मीचा फोटो शूटिंगचा आहे.
तेच की मग. लय दिवसात काढ.
आंघोळ करू दे मला सर आता.
मी चाललो खाली इकडं गाडी आणायला.
हा.